नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज त्रिकोणमितीमधील सिद्ध करा स्वरूपाचा प्रश्न सहा पॉईंट एकमधील क्वेश्चन नंबर सिक्समधला चौथा काय आहे? Sec theta minus cos theta into cot theta plus tan theta is equal to tan theta into sec theta. अशा प्रकारे आपल्याला हा क्वेश्चन आहे. आपण काय करतो अशा वेळेस प्रूव्ह दॅटचा सम असतो, सिद्ध करा असा प्रश्न असतो, तेव्हा आपण त्याची डावी बाजू घेतो, L H S, left hand side. <clears throat> मग काय येणार इथे बघा, sec theta minus cos theta in bracket cot theta minus sorry plus tan theta. <clears throat> आपल्याला यामध्ये काही गुणोत्तर हे कन्वर्ट करायचे असतात. कन्वर्ट म्हणजे रूपांतर करायचं त्याचं, कशामध्ये तर साईन आणि टॅनमध्ये. मग आपण कसं करणार, कोणाचं करतात, sec theta cosec sorry sec theta cosec theta tan theta आणि कॉट या चौघांचंच करतात. जे आले असतील या चौघांपैकी, तर इथे सेक आलाय, त्याला लगेच आपण असं लिहूया one upon cos theta, one upon cos theta minus cos theta. हा पहिला झाला. इथे कॉट आहे, कॉटला आपण बदलूया, कॉस थिटा छेद साईन थिटा प्लस टॅनला येणार sine theta upon cos theta. असं आहे. एका यामध्ये काय करायचं, हा अपूर्णांक आहे पूर्णांक, याने याला गुणायचं, गुणाकार करायचा आणि या बाजूने लिहित जायचं. तर या बाजूला काय आहे आपल्याला माहिती आहे, वन कॉस गुणिले कॉस, कॉसचा वर्ग, कॉस वर्ग थिटा, छेद पुन्हा आला इथे कॉस थिटा, बरोबर. मग आता इकडे बघूया, कॉस इंटू कॉस म्हणजे कॉस वर्ग theta, sine into sine plus sine वर्ग थिटा, छेद यांचा दोघांचा साइन थिटा गुणिले कॉस थिटा असं आन्सर. <clears throat> बघा, one minus cos square theta is equal to sine square theta हे आपल्याला माहीत आहे. मग इथे लिहिणार sine square theta upon cos theta, हे पहिलं ब्रॅकेट झालं, <clears throat> into sine square plus cos square झाला तो वन, आणि इथे येणार sine theta into cos theta. यामधील हा साईन गेला आणि याचा वर्ग गेला. मग साईन छेद कॉस म्हणजे इथे मिळाला आपल्याला टॅन थिटा गुणिले एक छेद कॉस, एक छेद कॉस म्हणजे सेक थिटा. आपण त्यांना रिझन देऊया. इथे एक का आला तर तुम्हाला माहिती आहे sine square theta plus cos square theta is equal to one. हा इथे सेक का आला तर one upon cos theta is equal to sec theta. मग आता आलं ना, हेच पाहिजे आपल्याला आर एच एसला, म्हणजेच L H S is equal to R H S. Therefore ब्रॅकेटमध्ये लिहूया sec theta minus cos theta into tan theta, sorry cot theta, cot theta plus tan theta is equal to tan theta into sec theta. हे सिद्ध. संपला आपल्याला. सोपा प्रश्न आहे.